तर आता मोठी बातमी लातूरमधून सध्या समोर येते. लातूरमध्ये हिट अँड रनची धक्कादायक घटना समोर आली आहे. रस्त्यावर चालणाऱ्या महिलेला डॉक्टरच्या गाडीनं उडवलं. अपघातग्रस्त महिला संगीता गंगथडेंची रुग्णालयात मृत्यूशी झुंज सुरू आहे. चार दिवसांनंतरही आरोपी मात्र फरार आहे. लातूरमध्ये हिट अँड रनची धक्कादायक घटना समोर आली आहे. रस्त्याच्या कडेनं पायी चालणाऱ्या महिलेला डॉक्टर महेश पाटील या नावाच्या व्यक्तीनं कारनं पाठीमागून जोरात धडक दिली. यामुळे गंभीर जखमी झालेल्या महिलेची खासगी रुग्णालयात सध्या मृत्यूशी झुंज सुरू आहे. आता या प्रकरणी लातूरच्या विवेकानंद चौक पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. मात्र चार दिवस उलटले तरीही आरोपी मात्र अद्यापही फरार आहे.
अ, संगीता आबासाहेब गंगथडे, अ, वय चौतीस वर्ष, राहणार अ, महादेवनगर, ही महिला आपले शिवण क्लास आटपून अ, जात पायी जात असताना एम एच चोवीस ए एस बेचाळीस झिरो दोन या गाडीच्या चालकाने त्याचे वाहन हायवे व निष्काळजीपणे चालवून त्या महिलेस अ, पाठीमागून जोराची धडक देऊन तो अ, तिथे न थांबता निघून गेलेला आहे. अ, सदरील गाडी महेश पाटील यांच्या नावावर असून अ, सदरील गाडी मालक हे अ, डॉक्टर असल्याची माहिती मिळत आहे.
या अपघातात गंभीर जखमी झालेल्या महिलेच्या नातेवाईकांशी संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी Ajay Ghodke यांनी.
Latur शहरातून जाणाऱ्या रिंग रोडवरती पुन्हा एकदा हिट अँड रनचं प्रकरण समोर आलेलं आहे. याच्यामध्ये ज्या पीडित झालेली महिला आहे त्यांची पती माझ्यासोबत आहेत. अ, काय नेमकं घटनाक्रम होता आणि कधीची ही घटना आहे?
गुरुवारी दुपारी ज्यावेळेस अ, तिनं एक शिवण क्लास अटेंड करत होती, शिवण क्लास करून ते जे घराकडे येत होते रिंग रोडवरनं, त्यावेळेस अ, दुपारच्या सव्वा दोनच्या दरम्यान ते जात असताना अ, एक इकोस्पोर्ट गाडी येऊन तिला मोठा जोराचा धडक दिला. त्या गाडीचा नंबर एम एच चोवीस ए एस बेचाळीस झिरो चार असा त्या गाडीचा नंबर आहे. त्या गाडीनं डॅश देऊन ती गाडी भरधाव वेगाने पुढे निघून गेली. माझी पत्नी रक्ताच्या थारोळ्यात त्या ठिकाणी पडली आहे.
अ, आता पोलीस पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे, परंतु गुरुवारची घटना आहे, परंतु अद्यापही आरोपी अटक झालेला नाहीये. तुम्हाला काय वाटतं?
जी गाडी आम्ही त्या गुन्ह्यामध्ये नोंद केलेली आहे किंवा जी गाडीमध्ये ते प्रत्यक्ष गुन्हा घडलाय ज्या गाडीकडनं, ती गाडी आम्ही पाहिली स्वतः की त्याच्याच घरापुढं त्या ठिकाणी उभा आहे गाडी. मग ती गाडी सहज सहजासहजी त्या गाडीवर गुन्हा नोंद आहे आणि तो माणूस आहे जो डॉक्टर महेश पाटील आहे, त्याला आज आजपर्यंत अटक होत नाही, त्याच्यावर कसली कारवाई होत नाही. माझ्या अ, घर प्रपंच व्यवस्थित चालवण्याचा मी प्रयत्न करत होतो आणि त्याच्यामध्ये ही घटना मला घडली आणि मी ह्या सगळ्या गोष्टी मॅनेज कसे करायच्या आणि माझा तो फक्त जीव वाचलाय, परंतु ह्याला जे कायमचा अपंग तो येणार आहे त्याच्यावरती मात मी कशी करायची.
लातूरच्या या विवेकानंद चौक पोलीस स्टेशनच्या अ, प्रशासनावरती सुद्धा आता या नातेवाईकांनी संशय व्यक्त केलेला आहे आणि एकंदरीत आपण जर पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये सुद्धा अ, या सर्व प्रकरणामध्ये या कुटुंबाला, गंगथडे कुटुंबाला न्याय मिळेल का हे पाहणं तेवढंच महत्वाचं होणार आहे. Ajay Ghodke, जय महाराष्ट्र न्यूज, Latur.